मित्र, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत ज्या बांधकाम कामगारांची कामगार म्हणून नोंदणी केलेली आहे अशा बांधकाम कामगाराला 30,000 रुपये त्यांच्या पहिल्या विवाहासाठी अनुदान म्हणून महाराष्ट्र शासन देत आहे. तर मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की असे कोणते बांधकाम कामगार आहेत जे या योजनेसाठी पात्र आहेत. मित्रांनो, आपण आपल्या चार्मी टेक ह्या यूट्यूब चॅनलमार्फत असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे हा व्हिडिओसुद्धा फार महत्त्वपूर्ण आहे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची ऑल हे नोटिफिकेशन चालू करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स आपल्याला सर्वात पहिले मिळतील. चला मित्र हो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे चार्मी टेक या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या योजनेसाठी जे पात्र कामगार आहेत ते पात्र कामगार म्हणजे बांधकाम कामगारात त्या कामगाराची नोंदणी केलेली असावी, म्हणजेच महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत ऑनलाईन नोंदणी केलेली असावी, त्यांच्याकडे लेबर कार्ड असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी तुम्ही लेबर कार्ड काढलेलं आहे त्या लेबर कार्डच्या नंतर तुमचं लग्न झालेलं आहे ही गोष्ट लक्षात
अरे कहना क्या चाहते हो?
ठेवा. म्हणजेच जी आपल्या लग्नाची तारीख आहे ती तारीख नोंदणीच्या अगोदरची नसावी, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे.
पता लगा लिया, सब कुछ पता लगा लिया, मैंने अपने दिमाग का इस्तेमाल करके सब कुछ पता लगा लिया।
त्यानंतर आपल्याला जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र असे की लग्न झाल्याचं एक मॅरेज सर्टिफिकेट आपल्याला ग्रामसेवकाचं, जर तुम्ही ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असाल तर तुमच्याकडे ग्रामसेवकाचा एक मॅरेज सर्टिफिकेट लागतो. जर तुम्ही नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या हद्दीत असतील तर तुम्ही नगरपालिका किंवा महानगरपालिकेचं एक मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर एक 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर प्रथम विवाहाचं शपथपत्र म्हणून आपल्याला नोटरी करून घ्यावं लागते. त्यानंतरचं तिसरं जे महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे पत्नीचं, कामगाराच्या पत्नीचं आधार कार्ड आणि पतीचं आधार कार्ड, म्हणजेच कामगाराचं आधार कार्ड किंवा त्याच्या जोडीदाराचं आधार कार्ड. म्हणजे या ठिकाणी कामगार म्हणून स्त्री असू शकते तर पतीचे आधार कार्ड, आणि कामगार म्हणून जर पुरुष असेल तर पत्नीचे आधार कार्ड लावणं गरजेचं आहे. त्यासोबतच एक स्वयंघोषणा प्रमाणपत्र आहे जे आपल्याला ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही हे सर्व PDF पाहू शकता. तर चला तर मित्र हो, आपण ऑनलाईन क्लेम कशा पद्धतीने करता येते ते प्रत्यक्ष पाहूया. मित्रांनो, सुरुवातीला गुगल क्रोममध्ये किंवा कुठल्याही सर्च इंजिनमध्ये आपण MBOCW म्हणजेच Maharashtra building and other construction वर्कर्सची जी पहिली लिंक आहे ती लिंक आपल्याला सर्च करून ओपन करून घ्यायची आहे.
ही लिंक क्लिक केल्यानंतर BOCWची ही ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर दिसून येईल. त्यानंतर जे खालचे जे 6 पर्याय आहेत त्या 6 पर्यायापैकी दुसरा जो क्लेमचा पर्याय आहे तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. त्या ठिकाणी 2 पर्याय पुन्हा उपलब्ध होतील आपल्याला, न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम. आपला न्यू क्लेम असल्यामुळे न्यू क्लेमला क्लिक करून आपला जो MHचा तो MHचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी आपल्याला फिलअप करून प्रोसीड टू फॉर्म या पर्यायाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आपण मोबाईल दिलेला होता तो रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक 6 अंकी OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून पुन्हा व्हॅलिडेट OTP करून घ्यायचा. मित्र, जर तुम्ही कामगार नोंदणी आत्तापर्यंत केलेली नसेल बांधकाम कामगार असूनसुद्धा, तर तुम्ही आजच बांधकाम कामगार नोंदणी ऑनलाईन करून घ्या. त्यासाठी आपल्याला बांधकाम कामगार योजनेची नवीन नोंदणी कशी करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. मित्रो, आपण OTP टाकल्यानंतर ही सर्व डिटेल्स आपल्याला दिसून येईल. त्यानंतर व्ह्यू बँक पासबुक या पर्यायाला क्लिक करून आपल्याला बँक पासबुक आपली व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. कारण का 30,000 रुपये जे अनुदान आहे ही रक्कम आपल्याला या बँकेमध्ये मिळणार आहे, या बँकेमध्ये जमा होणार आहे, त्यामुळे हे बँक आपल्याला चालू असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला एक 4 पर्याय या ठिकाणी उपलब्ध होतील. त्या पर्यायापैकी आपल्याला जो सामाजिक योजनेचा पर्याय आहे समाज कल्याण, त्या ठिकाणी पर्यायाला त्या क्लिक करून पहिली योजना निवडायची आहे, जी योजना आहे नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहासाठी आर्थिक सहाय्य. हा पर्याय निवडल्यानंतर मित्रो खाली तुम्ही पाहू शकता ही सर्व डिटेल्स आपल्याला भरावी लागते, जसे की विवाह तारीख, तुमची जी विवाह तारीख आहे ती विवाह तारीख आणि तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटवरील डेट ऑफ मॅरेज हे दोन्ही तारीख सेम असणं गरजेचं आहे. त्यानंतर विवाह नोंदणी तारीख, विवाह नोंदणी तारीख म्हणजे ज्या दिवशी तुम्ही विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र मिळवलेलं आहे त्या प्रमाणपत्रावर एक तारीख असते, ती प्रमाणपत्र मिळाल्याची ती तारीख या ठिकाणी आपल्याला फिलअप करून घ्यायची आहे. त्यानंतर पाहू शकता विवाह नोंदणी ठिकाण. तुम्ही विवाह नोंदणी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे जर विवाहाची नोंदणी आपण ग्रामपंचायतमध्ये केली असेल, नगरपालिकेमध्ये केली असेल किंवा महानगरपालिकेत केली असेल किंवा या व्यतिरिक्त विवाह निबंधकाकडे जर तुम्ही नोंदणी केली असेल तर ती नोंदणीचे ठिकाण या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा विवाह नोंदणी दस्तावेज क्रमांक. विवाह प्रमाणपत्रामध्ये तुमचे विवाह नोंदणीचे सिरियल नंबर असतो, तो सिरियल नंबर या ठिकाणी आपल्याला फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर पाहू शकता मित्र या ठिकाणी पूर्ण नाव म्हणजेच तुमच्या पत्नीचं नाव म्हणजे कामगाराच्या जोडीदाराचं नाव या ठिकाणी ऑटोमॅटिक फिलअप झालेलं आहे. पुन्हा आपल्याला विवाहाचं प्रमाणपत्र हे PDF स्वरूपात स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी डेमो म्हणून मी दाखवतो की मॅरेज सर्टिफिकेट कशा पद्धतीचं आहे. या ठिकाणी पहा मित्र, एक मॅरेज सर्टिफिकेट आपल्याकडे उपलब्ध आहे. ते मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेटची सिरियल नंबर सर्व काही हे डिटेल्स आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर दुसरा जो पर्याय आहे की प्रथम विवाह असल्याबाबतचं शपथपत्र आपल्याला या ठिकाणी जोडावं लागते. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रथम विवाहाचं जे प्रमाणपत्र आहे 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर ते अशा पद्धतीचं आहे. हे मॅटर टाईप करून आपण शपथपत्र त्या बॉन्ड पेपरवर नोटरी करून आपल्याला या ठिकाणी अटॅचमेंट करायचे आहे.
याचा नमुना मी PDF स्वरूपात डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही त्या लिंकला क्लिक करून पाहू शकता. त्यानंतर तिसरं जो सर्वात महत्त्वाचा आपल्याला अटॅचमेंट करायची आहे ती म्हणजे पती किंवा पत्नीचे आधार कार्ड. या ठिकाणी पती किंवा पत्नीचे आधार कार्ड असं जरी पर्याय दिलेला असेल तरीही पती आणि पत्नीचे दोन्ही मर्ज करून आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतरचं जे शेवटचं आहे स्वयंघोषणा, स्वयंघोषणाचा जो प्रारूप आहे ते आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे किंवा आपल्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, तुम्ही आता पाहू शकता. तर तो स्वयंघोषणा प्रमाणपत्र स्कॅन करून या ठिकाणी आपल्याला अटॅच करायचा आहे आणि डॉक्युमेंट व्हेरीफाय या ठिकाणी मार्क करून याला येस करून घ्यायचा आहे. आणि फायनली फॉर्म आपला सबमिट झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला अर्ज स्वीकारण्यात आलेला आहे. तर मित्र हो, या व्यतिरिक्त जर बांधकाम कामगाराच्या मुलीसाठी एक नवीन योजना आलेली आहे, मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये अनुदान म्हणून, तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्र व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि नवीन असेल तुम्ही चॅनलवर तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बाजू ऑल हे नोटिफिकेशन चालू ठेवा. चला मित्र, पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयासह, तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.